आणि सोबत असलेल्यांना घेऊन सन्मानानं निवडणूक लढवू असं वक्तव्य Jaykumar Gore यांनी केलं. काहींना समस्या असेल तर त्यांच्याशिवाय लढण्याची आमची तयारी आहे. फडणवीसांच्या भेटीनंतर Jaykumar Gore यांनी माढा लोकसभा मतदारसंघादरम्यान हे विधान केलं.
राष्ट्रवादीच्या नेत्यांचं सहकार्य आम्हाला पाहिजे आहे. आम्ही त्यांना सहकार्य करायला त्यांचा उमेदवारच नाही आहे, आमचा उमेदवार आहे. आम्ही त्यांना सहकार्य मागतोय आणि ज्या ज्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मला माझ्या हिशोबानं संजय मामा खूप चांगलं काम करतायत, बबनदादा मदत करतायत, राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते मदत करतायत. ज्या लोकांच्या कंप्लेंट्स होत्या किंवा ज्या लोकांना काम करायचं नाही अशा काही गोष्टी आहेत त्या संदर्भातली चर्चा दादांशी त्यांनी केली असेल. आणि व्यक्तिगत राजकारणामध्ये काही गोष्टी फलटणमध्ये अडचणीच्या आहेत, काही गोष्टी मान खटावमध्ये अडचणीच्या आहेत, त्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा होत राहतात आणि त्यातून मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.